नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे पुरंदर तालुक्यातील Hivare गावात असलेल्या मंदिरांबद्दल, जे पुण्यापासून 28 किलोमीटर अंतरावर आहेत. पुण्याहून सासवडकडे जाताना बोपदेव घाट ओलांडल्यावर Hivare गावात प्रवेश करताच उजव्या बाजूला हे पेशवेकालीन Trimbakeshwar Shiv मंदिर असून या मंदिराचं बांधकाम पेशव्यांचे सरदार सखाराम बापू बोकील यांनी केलं आहे. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी चरणावती नदी व खापऱ्याचा ओढा ह्या संगमावर असलेल्या पेशवेकालीन बंधाऱ्याच्या पुलावरून जावं लागतं. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला एक वीरगळ ठेवलेली दिसते आणि मुख्य मंदिराच्या आवारात बाजूला छोटी छोटी मंदिरे आहेत, ज्यामध्ये शिव व हनुमंताची मूर्ती स्थापित आहे. मुख्य मंदिरासमोर छान असा नंदीमंडप आहे. तसेच मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात शिवलिंगाच्या मागच्या बाजूला पार्वती मातेची मूर्ती पण आहे आणि गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूला गणपती व विष्णूच्या मूर्त्या आहेत. मंदिराच्या चारही बाजूला प्रांगणात पुष्कळ जागा आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला काही छताने युक्त अशा खोल्या आहेत. हिंदू मंदिर स्थापत्यशास्त्राच्या संदर्भानुसार मुख्य मंदिर इमारतीभोवती बांधलेल्या खोल्या किंवा त्यांना आपण खांब असलेले मंडप असंही म्हणू शकतो, जे की उपासकांसाठी एकत्र येण्यासाठी, प्रार्थना, जप, ध्यान आणि मंदिर प्रांगणात चालू असलेले विधी पाहण्यासाठी वापर केला जात असे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या विरुद्ध बाजूला बोकीलवाडा आहे. त्यात प्राचीन हनुमान व भैरवनाथ मंदिरे आहेत. ह्याच वाड्यात हनुमान मंदिरामागे आपल्याला प्राचीन बांधकामाची झालेली दुरावस्था यामुळे काही अवशेष पण पाहायला मिळतात. भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या इंस्टाग्राम व यूट्यूब प्रोफाईल्सला फॉलो व सबस्क्राईब नक्की करा आणि त्यावरील व्हिडिओ पहा, लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.